इयत्ता पहिली, विषय मराठी, कविता बीज. नमस्कार बालमित्रांनो, कसे आहात तुम्ही? नक्कीच मजेत असाल, कारण पावसाळ्याचे दिवस आहेत. सगळीकडे हिरवगार गवत, झाडे, वेली, फुले यामुळे मनाला अगदी प्रसन्न वाटत आहे. पण तुम्ही असा कधी विचार केला आहे का की ही झाडे, वेली, गवत कसं उगवतं? तर ही मोठी मोठी झाडे सुद्धा उगवतात अगदी एका छोट्याशा बीजापासून. आता तुमच्या मनात हाही प्रश्न येईल की बीज म्हणजे काय? तर बीज म्हणजे बी. आपण जी फळे खातो, डाळिंब, आंबा, फणस यामध्ये बिया निघतात. याच बियांपासून छोटी छोटी रोपं तयार होतात. ती वाढतात, मोठी होतात आणि त्याच्यापासून मोठे झाड तयार होते. तर आज आपण तुमच्यासारख्याच एका छोट्या मुलीच्या माध्यमातून बीज कविता शिकणार आहोत. चला तर मग शिकूयात बीज कविता.
काय रुजत, माती खाली निजत, पाण्याने भिजत, इथं आहे इवलं सुरेख बीज. एवढासा कोंब हळूच येईल वर, सूर्य म्हणेल त्याला माझा हात धर. एवढासा कोंब हळूच येईल वर, सूर्य म्हणेल त्याला माझा हात धर. इथं काय रुजत, माती खाली निजत, पाण्याने भिजत, इथं आहे इवलं सुरेख बीज. इथं काय रुजत, माती खाली निजत, पाण्याने भिजत, इथं आहे इवलं सुरेख बीज. अंगाई गाणं वारं गाईल त्याला, झुलता झुलता पाणी येते त्याला. अंगाई गाणं वारं गाईल त्याला, झुलता झुलता पाणी येते त्याला. इवल्याशा रोपाचं झाड होईल छान, इवल्याशा रोपाचं झाड होईल छान. फळा फुलांनी बहरेल रान, फळा फुलांनी बहरेल रान. इथं काय रुजत, माती खाली निजत, पाण्याने भिजत, इथं आहे इवलं सुरेख बीज. इथं काय रुजत, माती खाली निजत, पाण्याने भिजत, इथं आहे इवलं सुरेख बीज.
तर अशा प्रकारे आज आपण बीज, या बीजाला कसं अंकुर फुटतो, या अंकुराचं कसं छोट्याशा रोपट्यामध्ये रूपांतर होतं आणि या रोपट्याला पाने फुले येऊन या छोट्याशा रोपट्याचं एका मोठ्या झाडामध्ये कसं रूपांतर होतं हे आपण बीज या कवितेतून पाहिलं. तर आता आपण कवितेत आलेल्या नवीन शब्दांचे अर्थ पाहूयात. बीज म्हणजे बी, रुजणे म्हणजे उगवणे, इवलं म्हणजे छोटेसे, निजणे म्हणजे झोपणे, सुरेखसं म्हणजे सुंदर, कोंब म्हणजे अंकुर, अंगाई गाणं म्हणजे लहान बाळाला झोपवण्यासाठी आईने म्हटलेलं गीत, झुलणे म्हणजे डोलणे, इवल्याशा म्हणजे छोट्याशा, रोप म्हणजे छोटे रोपटे, बहरेल म्हणजे भरून जाईल, रान म्हणजे शेत. बीज, अंकुर, रोप, झाड.